तर महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण थेट त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊ.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है. काय लावणी झाली तुम्हाला सांगतो, म्हणजे पुन्हा असं प्रेमात पडावंसं वाटलं हो.
प्रेमात पडावं असं वाटलं, त्यापेक्षा खड्ड्यात जाऊन पड.
अरे नाही, बरोबर आहे, प्रेमात सगळे असे गोंधळच होतात. बरोबर, गोंधळून मला आठवलं, तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे एक प्रथा आहे.
काय?
म्हणजे आपण लग्नानंतर गोंधळ घालतो.
हा?
हा, म्हणजे घरात घालतो तो गोंधळ नाही, देवी समोर गोंधळाचा घाट घालतो तो गोंधळ.
अच्छा.
चला तर मग 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आपण सुद्धा हीच मनोकामना, हीच इच्छा देवासमोर मांडूया की या महाराष्ट्राला समृद्ध संपन्न ठेव. बोला येळकोट येळकोट.
ओ मल्हार बारी मोतियान द्यावी भरून, अन नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओ मल्हार बारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
माझ्या आईचा गोंधळ, माझ्या आईचा गोंधळ, तालावर संबळ. तीन तीन दिवाळी गाय म्हशी ववाळी गाय पाच चौर बैल नऊ बैल कुणाचं केसर देवाचं केसर देवाला तीन डोळ आंबाला सव्वा डोळ हर हर महादेव चिंतामन मोरया अंबिकेच उदव खैरोबाच्या नावानं ए खंडोबाच्या नावानं ग चांगलं.